नमस्कार, गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ आणि सगळ्यांचं खूप खूप स्वागत आपल्या लाडक्या आवडत्या ignite अकॅडमी. चला मित्रांनो, काल खूप मोठी गोष्ट आपल्या आयुष्यात घडली, ती म्हणजे आपला टेटचा रिझल्ट. आणि सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन सगळ्यांचं. आणि खूप छान मार्क्स पडले सगळ्यांना. परंतु आता सगळ्यांच्या मनामध्ये, डोक्यामध्ये प्रश्न आहे, सर आता काय, कसं करायचं, पुढची प्रोसेस काय असणार आहे, कशा पद्धतीने जायचं आहे, आम्ही करावं तरी काय करावं आता सध्या, अजून अशा प्रकारे मार्क पडले, मेरिट लिस्ट काय असणार आहे, आमचं कट ऑफ काय असणार आहे आणि आता प्रोसेस कशी कशी असणार आहे, कट ऑफ काय असणार या सगळ्याबद्दल तर सध्या आपल्या बापू सरांनी तुम्हाला सगळी डिटेल्स दिली आहे. दुपारी आपण तो व्हिडिओ पण बघितला, ज्यांनी न बघितला नसेल त्यांना पुन्हा एकदा तो जाऊन बघा. आणि आता आज आपण बघणार आहे की नेमकं प्रोसेस काय आहे, आता पुढे आपण काय करायचं. ओके, चला मग सुरुवात करूया. सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, पंधरा ऑगस्ट निमित्त आपल्या सगळ्या बॅचेस वरती आपण डिस्काउंट दिला होता, तीस टक्के ऑफ आपण ठेवलं होतं. तीस टक्के ऑफ मध्ये आपण सगळ्या बॅचेस ठेवल्या होत्या. आणि अजूनही म्हणजे आज एकोणीस ऑगस्ट पर्यंत आपण ही ऑफर ठेवली होती. कोणासाठी, तर ज्या मुलांनी बघा नुकतंच ज्यांनी टीईटी किंवा सीटीईटी ची तयारी ज्यांना करायची होती या सगळ्यांसाठी ही ऑफर ठेवली होती आपण. आणि टीईटी आणि सीटीईटीच्या स्पेशल बॅचेस पण आपल्या चालू झालेल्या आहेत बरं का. टीईटीच्या स्पेशल बॅचेस आपल्या चालू झालेल्या आहेत. आणि ज्यांनी बघा जे ॲपियर मुलं होते, ज्यांनी अजून पण ॲपियर असून फॉर्म भरला, सगळं झालं, पण आता टीईटी पास नाही, तर त्या सगळ्यांना टीईटी आणि सीटीईटीची गरज आहे, त्यांच्यासाठी मात्र ऑफर चालू आहे. तर आज तुम्ही तीस टक्के ऑफमध्ये आपल्या टीईटी सीटीईटीच्या बॅचेस घेऊ शकता. ओके, सो सगळ्यांचं पुन्हा एकदा कॉंग्रॅच्युलेशन, खूप खूप अभिनंदन, खूप छान मार्क्स मिळाले. पण आता करायचं काय, बरोबर आहे, आता परीक्षा संपली, पुढे काय करणार आहे? तर पहिल्यांदा मी तुम्हाला टेट स्कोर बद्दल काही गोष्टी क्लिअर करतो की तुम्ही जे म्हणाला होता की सर सेफ स्कोर काय असेल, याबद्दल बापू सरांनी पण तुम्हाला माहिती दिली. आणि आणखीन महत्वाची गोष्ट, अजून जागा अपलोड नाहीये, जागा आल्या नाहीये म्हणजे मग टेटचा सेफ स्कोर हा प्रकार थोडासा मागे पडतो, बरोबर आहे. आपण काही गोष्टींबद्दल बोलू शकतो की एवढे मार्क्स पडले, एवढे एवढे स्कोर, तसं जनरली मागच्या वेळेस जसं होतं तशाच पद्धतीने. ओके, हे करा मागच्या पद्धतीनेच की तुम्हाला चांगले मार्क्स आहे म्हणजे तुमचा चान्सेस लवकर असणार आहे. जागा अपलोड होण्याची थोडीशी वाट बघावं लागणार आहे. मग आता जागा अपलोड होईल, पण पुढे काय काय करायचं, टेटची प्रोसेस संपली ना, प्रोसेस संपली, आता काय करायचं? तर आपल्याला सगळ्याला भरपूर गोष्टीबद्दल चर्चा करायची. तत्पूर्वी आपल्याकडे येस बोलतो ना, वेटिंग लिस्ट वगैरे या सगळ्या गोष्टीबद्दल बोलणार, वेटिंग लिस्ट पण असते याच्यामध्ये, कशा प्रकारे असते त्याबद्दल पण बोलणार आहे. तर बघा, पहिल्यांदा आपल्याकडे जो हाय स्कोर वगैरे आले होते त्यांच्याबद्दल एकदा थोडी माहिती देतो. एकशे सत्याऐंशी मार्क्स आपल्यापर्यंत आले. आता हायेस्ट सांगतोय बरं का, म्हणजे तुम्ही याचा अर्थ सर आम्हाला कमी पडले म्हणजे आम्ही कुठंच नाही, असं काहीच नाही. अडुसष्ट मार्क आले, सत्तर मार्कवाल्या मुलांचं लास्ट टाइम सिलेक्शन झालंय. ही गोष्ट पुन्हा पुन्हा आवर्जून सांगतोय, लास्ट टाइम त्यांचं पण सिलेक्शन झालंय. त्याच्यामुळे मला कमी पडले मी कामाचं नाही असं काही नाही. ज्यांचं त्यांचं मार्क, ज्यांनी टेट दिली त्या सगळ्यांचा कुठे ना कुठे चान्स मिळतो. ओके, बोलतो त्याबद्दल पण.
ठीक आहे. बघा एकशे सत्याऐंशी मयुरेश पाटील आपल्याकडे होते, त्यानंतर एकशे बहात्तर विजय केंद्रे हे आपल्याकडे आलेले मार्क्स आहे आपल्या विद्यार्थ्यांचे. त्यानंतर एकशे एकाहत्तर जयंत कोकाटे, एकशे एकाहत्तर अभिजित जाधव, एकशे एकाहत्तर सोनाली जिबले, हे सगळे सगळे आपले ignite अकॅडमीचे हाय स्कोर वाले आहेत बरं का. यांना स्कोर आहे बघा, एक आहे एकशे सत्याऐंशी, एकशे बहात्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे एकाहत्तर अशा प्रकारे स्कोर आहे. हे हाय स्कोर वाले ignite अकॅडमीचे हे सगळे सगळे विद्यार्थी आहेत. ओके, सो चला, आणि ज्यांना असं वाटतं त्यांच्यासाठी त्यांचे मार्क लिस्ट हे पण दिलंय मी, म्हणजे इथे त्यांचं स्कोर कार्ड पण दिलेलं आहे, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल की सर हे खरंच ओरिजिनल विद्यार्थी आहे आणि खरंच अभ्यास करून त्यांचा स्कोर आलेला आहे. हे सगळे आपले विद्यार्थी आहेत. ओके, त्यांच्या सगळ्यांचं कॉंग्रॅच्युलेशन आणि तुमचं सुद्धा कॉंग्रॅच्युलेशन, तुमचं सगळ्यांचं खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. सो चलो, तर आपल्याला काय काय मुद्द्यावर चर्चा करायची त्याबद्दल एकदा बोलतो. आपल्याला पहिल्यांदा चर्चा करायची ती म्हणजे आता पुढची प्रोसेस काय असणार. ओके, पुढची प्रोसेस काय, तर पवित्र पोर्टल नोंदणी करणे ही पहिली प्रोसेस असणार आहे. त्यानंतर कोणती माहिती भरावी लागते, स्वप्रमाणपत्र पूर्ण करावे लागते, पवित्र पोर्टलवरती जागा अपलोड होतात, त्यानंतर भरलेल्या माहितीनुसार प्रेफरन्स येतात, त्यानंतर तुम्हाला योग्य प्रेफरन्स निवडावे लागतात आणि मेरिटनुसार यादी लागते आणि शेवटी कागदपत्र तपासणी. ही सगळी प्रोसेस आहे, ही सगळी प्रोसेस आहे. मग आता ही सुरू कशी होती, काय होती, कशा प्रकारे जायचंय, या सगळ्या गोष्टीवरती आपण आता चर्चा करणार आहे. बघा, इथून पुढे तुमच्या आयुष्यात सगळ्यात महत्वाचा घटक असणार आहे तो म्हणजे कोणता माहित आहे का? तो म्हणजे हे पोर्टल. याला बघून घ्या, कारण या पोर्टलला वारंवार लॉग इन करून काहीतरी गोष्टी चेक करायला लागणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात महत्वाचा भाग नसणार आहे हा. हे सगळं सगळं तुम्हाला खूप महत्वाचं आहे. पूर्ण प्रोसेस होईपर्यंत, हातात काय म्हणतो आपल्याला लेटर येईपर्यंत, जॉईनिंग लेटर येईपर्यंत आपल्याला हे सगळं बघावं लागणार आहे. यस, पवित्र पोर्टल नावाची प्रणालीवरती आता इथून पुढे जात आहे. ज्यांनी टेट दिली त्यातला ज्याला एक मार्क पडला किंवा शून्य मार्क पडला, एक मार्क पडला, ज्याला दोनशे पैकी दोनशे पडले, ज्याला किती पडले, बरोबर आहे, तिथून सुरू तिथून सुरू होती आपली प्रोसेस. म्हणजे सगळ्यांना पोर्टलवरती नोंदणी करणं आवश्यक आहे. तुम्हाला कितीही मार्क पडू द्या, पण जर का तुम्ही नोंदणी करत नसाल तर मित्रांनो काहीच कामाचं नाहीये. सुरुवात झाली आहे ती म्हणजे नोंदणीपासून, आणि आता लवकरच आपल्याला पोर्टल सुरू होणार आहे. पोर्टलवरती जागा अपलोड वगैरे या प्रोसेस पण सुरू होतात, पण सगळ्यात अगोदर पोर्टल सुरू झाल्यानंतर तुम्हाला करावी लागते ती नोंदणी. आणि कुठे करावी लागते? या ठिकाणी तुम्हाला नोंदणी करावी लागते. पोर्टलवरती नोंदणी केल्याशिवाय पुढची कोणतीच गोष्ट होत नाही मित्रांनो, म्हणून लक्षात ठेवा. ओके, लक्षात ठेवा, नोंदणी सगळ्यात महत्वाची. मग सर मला कमी मार्क्स पडले, मला पंधराच मार्क पडले, मला वीसच मार्क पडले, हे सांगतोय बरं का एक्झाम्पल, तर मी करू का नको? तर करा.
सगळ्यांनी करा. म्हणजे तुम्हाला पन्नास पंचावन्न साठ मार्क पडले तरी नोंदणी करा मित्रांनो, कारण भरपूर गेम चेंजिंग प्रोसेस आहे. तुमचा विषय काय आहे, तुमचं सॉरी तुमचं मीडियम काय आहे, त्यानंतर तुम्ही बीएड साठी क्वालिफाय आहात का, तुमचं ग्रॅज्युएशन काय, पोस्ट ग्रॅज्युएशन काय, या सगळ्या गोष्टी मेरिट ठरवतात. म्हणून कमी मार्क पडले नोंदणी करू नका असं कधीच करू नका, त्यामुळे तुमचं नुकसान होईल. सगळ्यात पहिली प्रोसेस आहे ती म्हणजे नोंदणी करण्याची, आणि या पोर्टलवरती तुम्हाला नोंदणी करावी लागते. नोंदणी करताना तुम्हाला अगोदर तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, बरोबर, रोल नंबर, रजिस्ट्रेशन नंबर, या दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा. रोल नंबर आणि रजिस्ट्रेशन नंबर हा टेटचा कोणता, टेटला जो तुमचा रोल नंबर रजिस्ट्रेशन नंबर आहे ना, हा खूप I am P बरं का, कारण हाच तुमचा काय असणार इथून पुढे आयडी असणार आहे, हाच तुमचा आयडी. धन्यवाद इनामे सरांचे एक कमेंट येते, धन्यवाद इनामे सर, आभार आहे. Okay, thank you. बघा हे सगळ्यात महत्वाचं आहे. काय हे सगळ्यात महत्वाचं आहे, का महत्वाचं आहे माहिती आहे का? कारण या नंबरवरतीच इथून पुढच्या प्रोसेस तुम्हाला नोंद करायची आहे. कारण इथे तुम्हाला जेव्हा नोंदणी करायची तेव्हा तुम्हाला हा नंबर लागणार आहे आणि ही सुरुवात होणार आहे तुमची, बरोबर आहे. त्यानंतर पहिल्यांदा पोर्टलवरती नोंदणी करायची. पोर्टलवरती नोंदणी केल्यानंतर तुमच्या सगळ्या गोष्टी तिथं भरायच्या तुम्हाला. तुमचं एज्युकेशन काय, बरोबर, वयापासून सॉरी हा वयापासून या गोष्टी सुरू होतात, सगळी माहिती तिथे टाकणे. तुमचं कास्ट काय, तुमचं एज्युकेशन काय आहे, तुमचं बीएड आहे का डीएड आहे, टीईटी अपेअर आहे का टीईटी पात्र सॉरी टीईटी पात्र आहात का, सगळ्या सगळ्या गोष्टी तिथं भरायच्या आणि फार केअरफुल भरायच्या बरं का. सगळ्या गोष्टी केअरफुल भरायच्या, काळजीपूर्वक भरायच्या. प्रत्येक एक एक गोष्ट महत्वाची असते. तुमचं मीडियम, तुमचा विषय, तुमचे ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन हे तुमचं मेरिट ठरवणार आहे. त्याच्यामुळे पोर्टलवरती नोंदणी करताना खूप काळजीपूर्वक गोष्टी करायच्या. त्याच्यावरती सेपरेटली व्हिडिओ पण घेऊन येईल कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करायचं. मी फक्त आता सध्या तुम्हाला नॉर्मल प्रोसेस प्रोसेस सांगणार की या प्रोसेसने आपल्याला जायचंय. त्यानंतर येतं सेल्फ सर्टिफिकेशन. आता पहिली नोंदणी, नोंदणीमध्ये सगळे डिटेल्स भरायचे. डिटेल्स भरल्यानंतर तुम्हाला सोप प्रमाणपत्र करा मराठीमध्ये, म्हणजे काय करा, सेल्फ सर्टिफाय करा, सेल्फ सर्टिफिकेशन करा, असा एक मेसेज येतो. मग आता या ठिकाणी काय करायचं असतं, तुम्ही सगळी माहिती भरली आहे ती तुम्हाला काय करायची, सर्टिफाय करायची असते. त्या ठिकाणी सबमिट करून ओके करून एक फॉर्म देतो तुम्हाला सेल्फ सेल्फ सर्टिफायचा. म्हणजे सेल्फ सर्टिफाय झालं, त्यावरती शिक्का आला की तुमची माहिती ओके आहे, पोर्टलने अप्रूव्ह केलेली आहे, पोर्टलने अप्रूव्ह केलेली, ही दुसरी प्रोसेस. त्यानंतर होतं बघा, या सगळ्या प्रोसेस झाल्यानंतर सुरू होतं आपलं जाहिरात. आता पोर्टलवरती जाहिराती अपलोड केल्या जातात. मग शासन काय करतं, शासनाकडे जेवढ्या रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांच्या जाहिराती पोर्टलवरती अपलोड करायला सांगितलं जातं. आता ही महाराष्ट्रातली फरक सगळ्यात मोठी भरती की ज्या भरतीमध्ये जागा येण्याच्या अगोदर परीक्षा पण होती, रिझल्ट पण लावला. येस येस हा आता मागच्या वेळेस पोस्ट ग्रॅज्युएशन वाल्यांना पण चान्स होता आणि त्यानंतर एम एड जे एम एड वाल्यांना पण चान्स होता, म्हणून एम एड वाल्यांनी सुद्धा नोंदणी करा बरं का. ज्यांनी दिली असेल त्यांनी नोंदणी करा, कारण एम एड वाल्यांना डीएड बीएडच्या कॉलेजवर चान्सेस मिळतो, तिथे त्यांना चान्स मिळतो. त्यामुळे ही एक नवीन गोष्ट असणार आहे. ओके, ठीक, त्यावरती नवीन व्हिडिओ घेऊन येणारच आहे मी, त्यामुळे टेन्शन घेऊ नका. ओके, बघा पोर्टलवरती जाहिरात अपलोड केलं. जाहिराती दोन प्रकारच्या असतात, एक असतात जिल्हा परिषदच्या जाहिराती आणि दुसऱ्या असतात आपल्या संस्थेच्या जाहिराती. दोन्ही प्रकारच्या जाहिराती पोर्टलवरती अपलोड केल्या जातात आणि त्याच्यानंतर पुढचं असतं प्रेफरन्स निवड. मग आता तुम्ही इथं जी माहिती भरली त्या माहितीला अनुषंगून तुम्हाला तुम्ही कोणकोणत्या ठिकाणी पात्र आहात ते सगळे प्रेफरन्स तुम्हाला या ठिकाणी दिले जातात. आता हे प्रेफरन्स कशानुसार येतात पुन्हा एकदा सांगतो. भरताना तुमची कास्ट बरोबर आहे, तुमचं डीएड बीएड, तुमचं ग्रॅज्युएशन, तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन आणि त्याला असणारे विषय, ग्रॅज्युएशनचे विषय, पोस्ट ग्रॅज्युएशनचे विषय काळजीपूर्वक भरा मित्रांनो, कारण त्यावरतीच तुमचे सगळे प्रेफरन्स अवलंबून असतात. ज्यांना वरच्या वर्गासाठी काम करा, सहा ते बारा वाल्यांसाठी ग्रॅज्युएशन पोस्ट ग्रॅज्युएशनचे विषय खूप महत्वाचे आहेत, त्यामुळे ते पण व्यवस्थित भरायचे आहे. आणि त्याच्यानंतर येतं प्रेफरन्स तुम्हाला, मग प्रेफरन्स जनरेट होतात, मग तुम्ही कुठे कुठे पात्र आहात तेवढेच प्रेफरन्स तुम्हाला येतात बरं का. किती जागा असू द्या, पण तुम्ही ज्या ठिकाणी पात्र आहात तेवढेच प्रेफरन्स तुम्हाला या ठिकाणी दिसतात, याच्या व्यतिरिक्त प्रेफरन्स दिसत नाही. काही चुकून जरी आले असेल ते प्रेफरन्स द्यायचे नाहीये. मग तुमचा विषय काय आहे, तुमचा सब्जेक्ट सॉरी तुमचं मीडियम काय आहे, तुमचं ग्रॅज्युएशन काय आहे, तो तो विषय काय आहे, या सगळ्या गोष्टीवरती प्रेफरन्स येत असतात. ओके, हा हे बघा अशा प्रकारे ती विंडोज दिसते तिथे, इथे असतात तुम्हाला, इथे तुम्हाला फॉर्म सर्टि सेल्फ सर्टिफाय करायचा ऍप्लिकेशन फॉर्म असतो तुमचा, नंतर सिलेक्शन नंतर या गोष्टी सगळे दिसतात. हे इथून पुढे तुम्हाला याचाच चेहरा बघायचा आहे. ओके, चालेल चालेल. भरपूर सारे मेसेज मित्रांनो, त्यांना रिप्लाय करतो मी, पण आता कसं आहे तुमचे एवढे सगळे मेसेज एवढे सगळे कॉल्स आहे, सगळ्यांना रिप्लाय करणं शक्य नाही होणार आहे, त्याबद्दल क्षमस्व की तुम्ही मेसेज करता सर आम्हाला रिप्लाय करा, तर जसं जसं वेळ भेटेल तर सगळ्यांना रिप्लाय केला जाईल, सगळ्यांना रिप्लाय केला जाईल. आता चान्सेस कोणाला आहे हा प्रश्न पुन्हा पुन्हा विचारू नका मित्रांनो, कारण मेरिट काय आहे हे ठरवणाऱ्या गोष्टी अजून ठरायच्या आहेत. सगळ्यात महत्वाचं आहे जागा, जागा अजून अपलोड नाही, त्यामुळे मेरिट एक्झॅक्टली कोणी सांगू शकत नाही की एवढंच मेरिट लागेल एवढंच मेरिट लागणार नाही, हे सरळ सरळ चुकीचं आहे, कारण अजून जागा येणं बाकी आहे, जागा आल्यानंतर या गोष्टी सुरू होणार आहे. पण मी तुम्हाला काय चेंज होऊ शकतं, काय महत्वाच्या या गोष्टी, आतापासून तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी तुमचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर ठेवा. सगळ्यात अगोदर तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल ते कास्ट सर्टिफिकेट त्या त्याच तारखेचं, ज्या तारखेचे एज्युकेशनल डॉक्युमेंट तुमचे त्या त्या तारखेचे सगळे डॉक्युमेंट्स तुमचे क्लिअर असणं गरजेचं आहे. कारण पोर्टलवरती तुम्हाला तुम्ही टेटचा फॉर्म भरताना ज्या ज्या तारखेचा उल्लेख केला त्याच तारखेच्या गोष्टी अपलोड होणार आहे. एज्युकेशन डिटेल्स तुमची वाढवता येत नाही, नव्याने कोणतंही सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करता येणार नाही, ती तारीख ती आहे त्याच तारखेपर्यंत लागणार. ओके, त्याच्या पुढे जाणार नाही. ठीक आहे. हा, सीटीटी वाल्यांसाठी पेपर एक पेपर दोनचे बॅचेस आपण चालू आहे बरं का. जे अपियर वाले होते त्यांना सांगतोय, तुमच्यासाठी बॅचेस आपल्याकडे चालू झालेले आहेत. पेपर एक असेल पेपर दोन असेल याच्या सगळ्या बॅचेस आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत. अजूनही ज्यांना वाटतं टीईटीच्या पण बॅचेस आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत, ज्यांना वाटतं मला फॉर्म भरायचा आहे पण मी अजून अपेअर नाही किंवा अपेअर आहे, मला आता काय करा, तर तुम्ही पहिल्यांदा टीईटी सीटीटी पास करून घ्या. ओके, हा, त्याच्यानंतर आता प्रोसेस झाली, बरोबर आहे, जागा आल्या, जागा तुम्हाला जनरेट पण झाल्या. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस येते योग्य प्रेफरन्स निवडणे. आता योग्य प्रेफरन्स म्हणजे तुम्ही मेरिटनुसार कुठे कुठे बसणार आहे. आता प्रेफरन्स दोन प्रकारचे, मी तुम्हाला सांगितलं ना, एक असतात जिल्हा परिषद, बरोबर, आणि एक असतात संस्था. आता याच्यामध्ये पण दोन प्रकार पडतात. पहिल्यांदा जी लागते ही सर्वसाधारण गुणवत्ता यादी असते. सर्वसाधारण गुणवत्ता यादी म्हणजे कसं बघा, ही एक ते पाच साठी असते. कोणासाठी? एक ते पाच साठी. जिल्हा परिषदेची सर्वसाधारण गुणवत्ता यादी एक ते पाच साठी सरळ सरळ लागते. तुमचे टेटचे मार्क्स इथं फक्त महत्वाचे असतात. त्याच्यानंतर दुसरी यादी असते ती म्हणजे कोणती, याच मध्ये सहा ते आठ ला. सहा ते आठ ला बघा, इथे तुमचा ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट महत्वाचा आहे, बरोबर आहे, आणि मग टेट स्कोर, ग्रॅज्युएशनचा सब्जेक्ट आणि टेट स्कोर याच्यानुसार इथे मेरिट ठरत असतं, या दोन ठिकाणचं मेरिट, बरोबर. मग तुम्हाला पहिल्यांदा जिल्हा परिषदेचे प्रेफरन्स येतात, ते पहिले प्रेफरन्स द्यायचे असतात तुम्हाला. पहिली यादी लागते ती जिल्हा परिषदे सर्वसाधारण यादी. मेरिटमध्ये बसताय, सब्जेक्टनुसार बसताय, सरळ सरळ तुम्हाला डायरेक्ट येणार. काय येणार आहे की तुम्ही बसले या या ठिकाणी सिलेक्शन झालं. मग तुम्ही पहिला प्रेफरन्स कुठे दिलाय त्या पहिल्या प्रेफरन्स पासून चेक केलं जातं की तुम्ही या ठिकाणी पात्र आहात का, त्या ठिकाणी दुसरा, तिसरा, चौथा, तसे तुमचे सगळे प्रेफरन्स चेक करतात. ज्या ठिकाणी मेरिटमध्ये बसतात ते मेरिटमध्ये तुम्हाला दिसतं. ओके, ते सगळं दिसतं तुम्हाला. त्याच्यानंतर दुसरी असते ती म्हणजे ही यादी कंप्लीट झाल्यानंतर असते ती संस्थेची. संस्थेला असतो काय, मुलाखत. काय असणार आहे, मुलाखत, तीस मार्क. मग तिथे मेरिट नुसार तुम्हाला प्रेफरन्स देतात आणि नंतर मुलाखतीला बोलावं लागतं. एकास दहा किती असणार आहे, एकास दहा. आणि मित्रांनो यावर्षी बऱ्याचशा गोष्टी अशा घडल्या त्या तुम्हाला सांगतो. माझ्या ओळखीतले चार कॅन्डिडेट असे होते की जे त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेले आणि तिथं एकही कॅन्डिडेट नव्हता, तेच प्रेझेंट होते. आता स्कोर कमी होते परंतु प्रेझेंट होते. एक सत्याहत्तर मार्कावरती लागला, एक एकशे नाही हा एक एकशे दोन मार्कावरती लागला, एक अडुसष्ट मार्कावरती लागला. कशामुळे? या ठिकाणी प्रेझेंट राहिल्यामुळे. ओके, या ठिकाणी वर्षा वर्गाचं ते पण अकरावी बारावी सिलेक्शन झालं मित्रांनो. ओके, त्याच्यामुळे जिथे तुम्हाला इंटरव्ह्यूला बोललं असेल त्या ठिकाणी इंटरव्ह्यूला जा. मे बी जर तिथं कॅन्डिडेट नाही मिळाले तर तुम्ही एक असेल तर तो एकच घ्यावा लागतो, घ्यावा लागतो, तो फायदा होणार आहे. त्यामुळे इंटरव्ह्यू कधीही डावलू नका जिथे तुम्हाला असं वाटतं. पण ज्या ठिकाणी जाणार काम करणार त्याच ठिकाणी जा, नको ठिकाणी जाऊन गर्दी वाढू नका, नको त्या ठिकाणी गर्दी वाढू नका. ही पुढची प्रोसेस आहे. मग इथे तुम्हाला या पद्धतीने होतं आणि त्याच्यानंतर फायनल येतं तुमचं मेरिटनुसार यादी लागते आणि मग येतात तुमचे कागदपत्र. शेवटच्या अंतिम टप्प्यामध्ये कागदपत्र तपासण्याचा कार्यक्रम असतो. मग यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, काय काय लागतात, तर या सगळ्या गोष्टीवरती सेपरेटली आपण व्हिडिओ घेऊन येणारच आहोत. पण बेसिकली तुमचे जे जे महत्वाचे डॉक्युमेंट्स तुम्ही काय केले त्याच्यामध्ये सांगितले ते ते सगळे डॉक्युमेंट्स, ज्याच्यामध्ये तुमचं दहावी गुणवत्ता यादी, गुणवत्ता प्रमाणपत्र आणि हा गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, दहावीचं, बारावीचं, त्यानंतर डीएड असेल डीएड, बीएड असेल बीएड, सीटीईटी, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर दिव्यांग वगैरे प्रमाणपत्र असेल ते, धरणग्रस्त वगैरे काहीतरी असेल ते, ते जे जे असेल ते ते सगळे प्रमाणपत्र तुम्हाला आता लागणार आहे. आणि त्याची तारीख सुद्धा जी टेटचा फॉर्म भरताना होतो त्याच्याच परती त्याच्याच अगोदरची ती तारीख पाहिजे, नंतरच्या तारखेचे तिथे टाकले जातील हे सांगता येत नाही. आता त्याच्यानंतर नेक्स्ट प्रोसेस लवकर रजिस्ट्रेशन चालू होण्याच्या मार्गावर आहे. मे बी आता लवकर रजिस्ट्रेशन चालू झालं तर आपल्याला लगेच बघायला मिळतील. आणि आता आणखीन महत्वाची गोष्ट, पोर्टलवरती जागा अपलोड करण्यासंदर्भात मात्र थोडंसं आपल्या सगळ्या मुलांना काही गोष्टीबद्दल विचार करावा लागणार, सांगावं लागणार. सर पोर्टलवरती जागा अपलोड करण्यासंदर्भात शासनाला पण प्रेरित करावं लागणार आहे, प्रेरितच करावं लागतं, कारण आपल्याला प्रत्येक वेळेस प्रेरित करा प्रेरित करा अशा पद्धतीने होतं. हा, तर वेटिंग लिस्ट असते का हा एक विषय होता. तर बघा, जेव्हा समजा इथे इथे झेडपीला समजा दोनशे मुलांचं सिलेक्शन झालं किंवा दोन हजार मुलांचं सिलेक्शन झालं, पण पण जेव्हा दुसरा एक राऊंड, पहिल्या राऊंडमध्ये एवढे याच्यापैकी फक्त अठराशे मुलांनीच काय केलं, जॉईन केलं, दोनशे जागा रिक्त राहिल्या. त्याच्यानंतर परत एक लिस्ट लागत असते, रिवाइज, त्याला आपण काय म्हणतो, वेटिंग लिस्ट नाही म्हणू शकत त्याला आपण, पण परत एक लिस्ट लागते, त्या लिस्टमध्ये तुम्हाला या दोनशे जागा पुन्हा भरल्या. कन्व्हर्जन राऊंड म्हणतो आपण, काय म्हणतो, कन्व्हर्जन राऊंड. कन्व्हर्जन राऊंड काय असतो की दोन हजार जागा होत्या, दोन हजार जागापैकी फक्त अठराशे जागा भरल्या, या दोनशे शिल्लक राहिल्या, या दोनशे जागासाठी पुन्हा कन्व्हर्जन राऊंड होत असतो. आणि हा आता रिसेंटली लागला बा, चार दिवसापूर्वी एक राऊंड लागला होता, तो होता दुसऱ्या टप्प्यातला कन्व्हर्जन राऊंड. दुसऱ्या टप्प्यातला, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, दुसऱ्या टप्प्यात पण दोन दोन टप्पे आणि त्यातला कन्व्हर्जन राऊंड लागला. म्हणजे मेरिट लिस्ट जरी नसली परंतु ते उरलेल्या जागासाठी भरण्यासाठी कन्व्हर्जन राऊंड लागत असतो आणि त्याच्यामध्ये पण भरपूर मुलांचा फायदा झाला. ठीक आहे, अजून काही प्रश्न असतील तुमचे त्याबद्दल पण बोलूयात आपण. सेफ स्कोर हा विषय नका विचारू फक्त की किती सेफ स्कोर असेल मित्रांनो, जागाच नाहीये, जागा अजून अपलोड नाहीये, म्हणजे आल्याच नाही तर मी सेफ स्कोर सांगणं थोडंसं मुश्किल होऊन जातं, कारण आपण सांगायचं आणि यायचं तिथं जागाच तेवढ्या नसेल तर, त्याच्यामुळे जेवढ्या जास्त जागा तेवढं मेरिट कमी, हे मात्र समीकरण लक्षात ठेवा. आणि जागा जास्तीत जास्त यावं यासाठी प्रयत्न करणं हे आपलं काम आहे, कारण शासनाला आपल्याला त्याबद्दल बोलावं लागणार आहे, वारंवार जागा आणण्यासाठी प्रयत्न करावा लागणार आहे. ओके मित्रांनो, सेशन आवडतंय तुमच्यासाठी, पुन्हा मी या सगळ्या गोष्टीवरती सेशन घेऊन येणार. दुपारी बापू सरांनी तुम्हाला सेफ स्कोअरवरती तुम्हाला सेशन घेतलेलं आहे, ते एकदा बघून घ्या, त्याच्यामध्ये तुमच्या काही अडचणी असेल तर तिथे क्लिअर होतील. आणि याच्यानंतर पुढच्या प्रोसेस बद्दल पण आणखीन आणखीन गोष्टी आपण बघणार आहोत. ठीक आहे, तुमचे काही प्रश्न असेल तर मला बोलत चला, म्हणजे सांगत टाकत चला. ओके, सेफ स्कोर हा विषय नाही बोलणार मी, इतर विषयाबद्दल बोलू शकतो. अजून काय काय गोष्टी तुमच्यासाठी असणार आहे त्याबद्दल एकदा बोलू शकतो आपण. बरं, आपले जे मित्र तयारी करताय, जे अपियर वाले होते त्यांच्यासाठी एकदा सांगतो मित्रांनो, सीटीईटी टीईटी ची बॅच आपल्याकडे स्टार्ट झाली आहे बरं का. सीटीईटी टीईटी ची बॅच आपल्याकडे सुरू झालेली आहे. या सीटीईटी टीईटीच्या एकत्रित बॅच मध्ये मात्र तुम्हाला काय असणार आहे, डिस्काउंट असणार आहे. चौतीसशे नव्याण्णव फीज आहे, चौतीसशे नव्याण्णव फीज आहे आणि इथे सध्या तीस टक्के ऑफ चालू आहे. काय तीस टक्के ऑफ आजच्या दिवसासाठी ऑफ चालू आहे, फक्त आजच्या दिवसासाठी. अपियर मुलांनी मात्र सीटीईटी ची तयारी करायला सुरुवात करा मित्रांनो, कारण तुमच्यासाठी आता तयारी करणं गरजेचं आहे. मित्रांनी मात्र आपले डॉक्युमेंट्स, आपल्या इतर गोष्टी असतील त्याची तयारी लागा, वेळ लागेल तोपर्यंत जिल-, जिल्हा परिषदच्या किंवा सरळ सेवेची तयारी असणार आहे, त्या सरळ सेवेची पण तयारी करायला सुरुवात करा. ओके, चलो, तुमचे काही क्वेश्चन असेल त्याबद्दल बोलू. रजिस्ट्रेशन लवकरच स्टार्ट होईल अशी अपेक्षा आहे, कारण शासन जोपर्यंत लवकर करत नाही तोपर्यंत तर होणार नाही. ओके, पोर्टल लवकर चालू व्हावं अशी अपेक्षा आहे, कारण पोर्टल लवकर चालू झालं तर जागा लवकर लवकर अपलोड होतील आणि प्रोसेस लवकर सुरू होणार आहे. ठीक आहे, बरं. याच्यानंतर काय काय टप्पे असणार, कसे कसे असणार आहे, प्रत्येक गोष्टीवरती मी डिटेल्स व्हिडिओ बनवणार आहे. हा व्हिडिओ पण तुमच्यासाठी महत्वाचा आहे. आता तुम्ही पहिल्यांदा काम करा, तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर करणे, हे डॉक्युमेंट्स तुमच्यासाठी महत्वाचं आहे. आणि डॉक्युमेंट्स काय काय लागतात, कसे कसे असणार आहे, याच्याबद्दल बापू सर लवकर तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार आहे. महिला आरक्षण सर्टिफिकेट लागते का? महिला आरक्षणाचा लाभ घेण्याचा आता काही सर्टिफिकेट राहिलेलं नाही, सगळ्यांसाठी महिला म्हटल्यानंतर त्याला पात्र केलं जातं. ओके, ग्रॅज्युएशन, हा तर तुमचा जो विषय असेल ग्रॅज्युएशनचा, तर बरेच जण म्हणतात माझं ग्रॅज्युएशनला सायकोलॉजी आहे. मित्रांनो, सायकोलॉजी हा विषय आहे का? सायकोलॉजी विषय त्याच्यावर नऊ ते पहिली ते दहावी पर्यंत कुठे आहे का, वाटतो का तुम्हाला? नसेल तर चान्स मिळणार नाही, नसेल तर नाही मिळणार. टेट सर्टिफिकेट, आता टीईटी सर्टिफिकेट लवकरच येण्याची शक्यता आहे, कारण आता सर्टिफिकेट लागणार आहे आणि शासनाने ते आपापल्या कुठे मिळणार आहे बघा, हा एक प्रश्न आहे. कुठे मिळेल तर तुम्ही ज्या जिल्ह्यात पेपर दिलाय त्या जिल्ह्याच्या शिक्षण विभागामध्ये मात्र टेट सर्टिफिकेट, टीईटी सर्टिफिकेट तुम्हाला मिळेल. टीईटी सर्टिफिकेट आणि टेटच्या रिझल्टची एक लक्षात ठेवा, तुमचा टेटचा जो रिझल्ट आहे, टेट रिझल्ट, आता तुम्ही जी हे काढली ना प्रिंट काढली, ही प्रिंट सांभाळून ठेवा बरं का, प्रिंट सांभाळून ठेवा, ही प्रिंट लागते तुम्हाला, टेट रिझल्टची प्रिंट लागते तुम्हाला, आता गरजेची आहे, इथून पुढे लागणार आहे, कारण प्रत्येक प्रोसेसमध्ये तुम्हाला लागणार आहे, त्यामुळे ती पण व्यवस्थित काढून ठेवा. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस तुम्हाला या सगळ्या सगळ्या गोष्टी लागतात, जे जे तुम्ही डॉक्युमेंट तिथे टाकले ते प्रत्येक डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे. सीटीटी असेल सीटीटीचा रिझल्ट लागतो, टीईटी असेल टीईटी रिझल्ट लागतो, तुम्हाला सगळे डॉक्युमेंट्स लागणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे आता तुम्ही सगळे डॉक्युमेंट्स व्यवस्थित सांभाळून ठेवा आणि ती प्रोसेसला सुरुवात करा. ओके, पीजी मध्ये पास आहे तर पीजी टाकू शकतो. यस, पीजी वाल्याने पीजी टाका, कारण तुम्हाला अकरावी बारावीचे प्रेफरन्स येणार आहे. पीजी वाल्याने टाका, जेवढं तुमचं क्वालिफिकेशन आहे तेवढं जास्त जास्त क्वालिफिकेशन जास्त ठिकाणी तुम्ही पात्र होता. म्हणजे तुम्ही जे जे केलंय ते सगळं सगळं तुम्ही त्या त्या ठिकाणी टाकायचं. तुम्ही जे जे डिप्लोमा केलंय ते सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी टाका, या सगळ्या कामाच्या तुम्हाला, कारण त्या गोष्टी तुम्हाला मेरिट ठरवणार आहे आणि त्याच तुम्हाला बाजूला करणार आहे. सहावी पासनं बारावी पर्यंत येणारा मेरिट हे सब्जेक्टनुसार वेगवेगळं होतं मित्रांनो, त्याच्यामुळे तिथं स्कोअरपेक्षा तुमच्या सब्जेक्टला किती जागा आहे हे गोष्टी मॅटर करत असतात आणि त्यासाठी तुम्हाला तुमचा सब्जेक्ट टाकणं गरजेचं आहे. ठीक आहे, ओके. आणखीन काय प्रश्न?
रजिस्ट्रेशन करताना तुमची कास्ट, तुमचं क्वालिफिकेशन, सगळ्या गोष्टी काळजीपूर्वक भरणं गरजेचं आहे. त्याशिवाय गोंधळ निर्माण होण्याचे चान्सेस जास्त आहेत, बरोबर आहे. त्याच्यामुळे नॉन क्रिमिनल पात्र आहे की नाही आहे सगळ्या सगळ्या वेकन एक गोष्ट व्यवस्थित टाका. ओके, नाही पोर्टलवरती तुम्हाला आता कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही पोर्टलवरती कास्ट सर्टिफिकेट म्हणून रजिस्ट्रेशन करू शकता, काहीच अडचण नाही, रजिस्ट्रेशन करू शकता. ओके, बीकॉम वाल्यांना नववी दहावी पासून अकरावी पुढे जागा असू शकतात, इकडं नाही, खालच्या वर्गासाठी तर चान्सेस नाही, कारण तिथं विषयच नाही आहेत त्यांचा. ठीक आहे, येस. सीटीटी ब्याऐंशी ओबीसी मधनं क्वालिफाय आहे. प्रकल्पग्रस्त अगोदर मेन्शन केलं असेल तर लागेल, आता अचानक मेन्शन करून नाही जमणार ना ते. तुम्ही ज्या स्टेटमध्ये दिलं मेन्शन केलं असेल तर चालेल तुम्हाला, अचानक कसं मेन्शन करू शकतात, डायरेक्ट प्रकल्पग्रस्त नाही मेन्शन करताना. ओके, होऊ शकतं. आता चान्स सगळ्यांना मिळू शकतो, सगळ्यांना मेरिट काय ठरेल हे आपल्याला जागा ठरवतील आणि तुमचा विषय ठरवणार, त्याच्यामुळे त्याबद्दल आपण न बोललेलं क्लिअर आहे. ठीक आहे, ओके. आता तुमचे काही प्रश्न असतील अजून तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, त्याच्यावरती पण मी माहिती घेऊन व्हिडिओ बनवतो, डिटेल्स माहिती देतो तुम्हाला. आणि आपले सगळे व्हिडिओज या आपल्या पोर्ट आपल्या चॅनलवरती येतच असणार, तुम्हाला माहिती देणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत लिंक शेअर करत राहा मित्रांनो. पुन्हा एकदा सांगतो, डिस्काउंट चालू आहे, टीटीच्या पण बॅचेस आपल्याकडे चालू आहे, टीटीच्या खूप सुंदर बॅचेस चालू आहे. ज्यांनी अजून टीईटी पास केले नसेल त्यांच्यासाठी टीईटी साठी पेपर एक असेल, पेपर दोन असेल, पेपर एक व दोन एकत्र असेल, सगळ्या बॅचेस चालू झालेल्या आहे बरं का. त्यामुळे पटपट पटपट जॉईन करून टाका. आणि गुगल फॉर्म अजूनही ज्यांना भरला नसेल, ज्यांनी याचे मार्क आहे फॉर्मची हे दिलेली आहे, गुगल फॉर्मची लिंक्स पण आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली असेल, ज्यांनी अजून मार्क आमच्यापर्यंत पाठवले नसेल त्यांनी काय करा, पटपट पटपट मार्क आमच्यापर्यंत पाठवा, गुगल फॉर्म भरून द्या, तुमचे डिटेल्स टाका, आमच्यापर्यंत येऊन जाईल. ओके, सो डिस्काउंट चालू आहे, ऑफर चालू आहे, ऑफरचा आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे लवकर लवकर भरून टाका. ओके, तीस टक्क्याची ऑफर सुद्धा अजून चालू आहे. ठीक आहे, यासारख्या आणखी नवीन नवीन व्हिडिओसाठी आम्ही तुम्हाला भेटत असणारच आहे. भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. तुम्हाला असं वाटतं सर मला याच्यावरती माहिती पाहिजे तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका, मी त्याला चेक करतो आणि त्याच्यावरती नक्की माहिती देतो तुम्हाला. ओके, ठीक, चला, thank you, take care, all the best, bye bye, see you, जय हिंद मित्रांनो.